महाराष्ट्र राज्य बाजार समिती महासंघाचे सभापती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब नाहाटा हे सन 2013-14 मध्ये श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असताना त्यांनी जनावरांच्या चारा छावणी प्रकरणी २ कोटी ८० लाख रुपये बेरर चेकद्वारे काढले. मात्र लेखापरीक्षण झाल्याच्यानंतर त्यांच्या अहवालामध्ये नाहाटा यांनी हे पैसे कुठे व कशासाठी खर्च केले, चारा छावणीसाठी खर्च केले ते मात्र दिसून आले नाही. लेखापरीक्षण अधिकारी यांनी सांगितले आहे की प्रवीणकुमार बन्सीलाल नाहाटा यांच्यावर कारवाई करावी, परंतु आज अखेर कोणत्याही संचालक मंडळाने कारवाई केलेली नाही. तरी पुन्हा १५ वर्षाचे विशेष लेखापरीक्षण करून जर दोषी आढळल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. आज दिनांक १५ रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात सकाळी ११च्या सुमारास पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी बोलताना सभापती लोखंडे म्हणाले की बाजार समितीत माजी आमदार राहुल जगताप यांच्या नेतृत्वाखाली कामकाज करत आहेत. गतवर्षी बाजार समितीला २ कोटी ५ लाख रुपयाचे उत्पन्न मिळाले आहे. यामधून ८६ लाख रुपये नफा मिळाला आहे. बाजार समितीच्या स्थापनेपासून इतका नफा कधीच मिळालेले रेकॉर्ड नाही. या अगोदर बाजार समितीमध्ये नागवडे व पाचपुते यांचे कार्यकर्ते पदाधिकारी होते. या पदाधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचे कुरण तयार केले होते. त्याचे कुकर्म लपवण्यासाठी माझ्यावर खोटे आरोप केले जात आहेत. मी जर भ्रष्टाचार केला असता तर उत्पन्न वाढलेले दिसले नसते, फायदा वाढलेला दिसला नसता आणि खर्च जास्त दाखवण्यात आला असता. परंतु एक वर्षात फक्त २२ लाख रुपये कामगारांच्या पगारासह खर्च झाला आहे. तसेच विरोधकांच्या कालखंडात ४० लाख रुपयाचे बांधकाम केले आहे, त्याची बिले आहेत, मात्र बांधकामच सापडत नाही. याबद्दलही आम्हाला मोठ्या प्रमाणात शंका आहेत. तसेच एक विहीर खोदण्यासाठी ४ लाखाचा निधी वापरण्यात आला, मात्र ती विहीर पण शोधण्याचे काम सुरू आहे, पण अजूनही विहीर सापडलेली नाही. तसेच विरोधक सांगतात आम्ही हातावर लाखो रुपये वापरले, मात्र हातावरील रक्कम फक्त हजारात आहे. तसेच आम्ही मानधन घेतले नाही, मात्र मानधन न घेता कोट्यावधी रुपये काढता येतात आणि काढले आहेत असा आरोप त्यांनी विरोधकांवर केला आहे. याचा लवकरच जनतेसमोर भांडाफोड करण्यात येऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत सभापती अतुल लोखंडे यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेस योगेश मगर, संदीप रोडे हे उपस्थित होते. सन 2016-17 साली तत्कालीन सभापती धनंजय भोईटे हे होते. त्याचे व विरोधी नेत्यांनी एकत्र येऊन सह्यांचे अधिकार काढून घेतले, परंतु सहकार नियमानुसार व कायद्यानुसार अशी सह्या काढून घेण्याची कोणत्याही प्रकारची तरतूद नसताना त्याच्यावर बेकायदेशीरपणे अन्याय करत सह्याचे अधिकार काढून घेऊन ते वैभव पाचपुते उपसभापती यांना दिले. परंतु त्यांनी या काळात केलेल्या कामकाज हे अनधिकृत असून त्याचीही चौकशी करणार असल्याचे सभापती लोखंडे यांनी सांगितले.
आपल्या माझा कार्यकाळाला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी असतील, विविध कार्यकारी सेवा सोसायटींचे चेअरमन, संचालक मंडळ असेल, गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य असतील, तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यामध्ये काम करणाऱ्या सर्व जनतेपर्यंत बाजार समितीतील एक वर्षभराचा कार्यकाळ कसा होता किंवा काय काम केलं गेलं हे जनतेपर्यंत जाण्यासाठी खऱ्या अर्थानं आजची ही पत्रकार परिषद घेतली गेलेली आहे. मला जवळपास या बाजार समितीचं सभापती होऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. आमचे नेते आदरणीय राहुलदादा जगताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली या बाजार समितीची सत्ता आली आणि सत्ता आल्यानंतर त्यांनी मला या ठिकाणी त्यांनी आणि आमच्या सर्व उर्वरित 9 संचालकांनी एकत्रित निर्णय घेऊन मला या ठिकाणी सभापती म्हणून काम करण्याची संधी दिली आणि गेले एक वर्षभर ते आमचे संचालक असतील व बाजार समितीचे सर्व एकत्रित संचालक असतील, आमचे नेते राहुलदादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना गेल्या एक वर्षभरामध्ये बाजार समितीत आम्ही अतिशय समाधानकारक काम करू शकलो याचा आम्हाला सर्वांना एक आनंद आहे. आमच्या एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये बाजार समितीचं उत्पन्न हे जवळपास 2,05,35,717 रुपये 50 पैसे झालं, जे की मागच्या वर्षी 1 कोटी 52 लाख रुपये होतं. मागच्या वर्षीपेक्षा तब्बल 39% उत्पन्न ह्या वर्षीच्या कार्यकाळात वाढलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा कसं सेस न वाढवता पूर्वी ज्या रुटीननी सेस आकारणी केली जात होती त्याच दरानुसार आकारणी करूनही या वर्षीचे उत्पन्न हे तब्बल 39% वाढले. यासाठी सर्व व्यापारी वर्ग असन, हमाल असतील, मापाडी असतील यांनी बाजार समितीला विशेष सहकार्य केलं. व्यापाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला न्याय दिला आणि त्या न्यायातून बाजार समितीची विश्वासार्हता वाढून या ठिकाणी शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने माल आणला. त्यातून बाजार समितीचे 39% उत्पन्न निश्चित स्वरूपात वाढलं. जास्तीत जास्त एका शेतकऱ्याला 70,000 रुपयापर्यंत अनुदान देण्याची भूमिका घेतली गेली होती. ती ज्यावेळेस अनुदान दिलं गेलं किंवा त्याचं ज्यावेळेस दप्तर तयार झालं त्या काळात आत्ताचे जे संचालक मंडळ आहे हे अस्तित्वात नव्हतं. त्यावेळेचा सर्व कारभार हे प्रशासकांच्या आदेशाने जिल्हा निबंधक उपनिबंधक गणेशपुरी साहेब यांनी त्या ठिकाणी ऑडिट करण्यासाठी निकम साहेबांची नेमणूक केली आणि त्यांच्या ऑडिटमध्ये कशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे हे सर्व पुढं आल्यानंतर गणेशपुरी साहेबांनी मला म्हणजे श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांना सचिव दिलीप डेबरे यांनी केलेल्या अफरातफरीबाबत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले गेले. त्या आदेशानुसार बेलोंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भोसले साहेब असतील, त्याचप्रमाणे DYSP Khaire साहेब असतील, यांच्याकडे त्या संदर्भातला पाठपुरावा केलेला आहे. आम्हाला आशा आहे की तात्काळ ते सर्व तपासणी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करतील. आमची पुढची भूमिका जर त्यांनी जर दाखल करून, आमचं एकच मत आहे, जर आम्हाला अधिकार नसतील असं जर प्यायचं म्हणणं असेल तर भोसले साहेबांनी आम्हाला तसं लेखी कळवणं आवश्यक आहे की जेणेकरून आम्ही ते आपले गणेशपुरी साहेब आहेत त्यांच्या आम्ही ते निदर्शनास आणून देऊ की ऑर्डरमध्ये काही चूक असेल तर ती दुरुस्त करून घेता येईल. मात्र भोसले साहेब हे आमचा असा अंदाज आहे कदाचित राजकीय दबावापोटी हे पुढं ढकलत चालले, त्याच्यावर कसलीही कारवाई करत नाही, उत्तरही देत नाही आणि कारवाई करत नाहीत. फक्त वेळ काढूपणाचं धोरण चालू आहे. जी रक्कम अपेक्षित वसुलाची आहे किंवा करणं शक्य आहे ती निश्चित स्वरूपात करण्यासाठी सर्व ती कारवाई केली जाईल आणि ती वसूल केली जाईल. बाजार समितीचं जे काही नुकसान केलं असेल त्यातला एक ना एक रुपया त्यांच्याकडून वसूल करण्यासाठी बाजार समिती कारवाई करण्यास कटिबद्ध आहे, ती कारवाई केली जाणार.